नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas & Vikas वर. तुम्हाला कल्पनाच आहे की आपल्या जी दिव्यांग मुलं आहेत किंवा बौद्धिक अक्षम मतिमंद मुलं आहेत, तर ह्या मुलांचे जे सर्टिफिकेट आहे ते कागदपत्र बनवणं खूप अवघड असतं. म्हणजे अगदी आधार कार्ड जरी असेल तरी आधार कार्डवर आपल्या ह्या मुलांचे तुम्हाला थम्स घ्यावे लागतात किंवा अंगठ्याची शिक्के घ्यावे लागतात. पण ही मुलं एका ठिकाणी बसत नसल्यामुळे यांचं जे थम्स आहे ते मिळणं मुश्किल होत असतं आणि मग त्यामुळं आधार कार्ड बनत नाही. आधार कार्ड न बनल्यामुळं त्यांचं जे दिव्यांगांचं सर्टिफिकेट आहे, कारण दिव्यांगांचं प्रमाणपत्र बनवण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि मग अनेक वेळा अनेक अडचणी या पालकांना येत असतात. मी नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आलेलो आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या पालकांना आपल्या या दिव्यांग मुलांचं जे प्रमाणपत्र बनवणं आहे ते कसं बनवायचं, कुठे बनवायचं ते देखील माहीत नसतं आणि बऱ्याच वेळा ते शासकीय कामांमध्ये किती अडचणी येतात हे माझ्यापेक्षा तुम्हाला बऱ्यापैकी माहीत असेल. तर ग्रामीण भागातले जे पालक असतात ते अशिक्षित असतात, यासोबतच त्यांचं हातावरचं पोट असतं, त्यामुळं त्यांना सारखं सारखं ऑनलाईन करायला जाणं किंवा शासकीय कार्यालयातून त्यांचे कागदपत्र मिळवणं त्यांना ते तेवढं सहज शक्य होत नाही. आणि म्हणूनच आपण या येत्या बुधवारी म्हणजे 1 जानेवारी 2025 रोजी आपण आपल्या जुन्नर तालुक्यातील काही मुलांना सर्टिफिकेट बनवण्यासाठी औंध इथे घेऊन जात आहे. तर मी माझ्या या व्हिडिओच्या शेवटी नेहमीच माझे नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर देत असतो. तर ज्यांना कुणाला आपल्या या दिव्यांग बांधवांचं सर्टिफिकेट बनवायचं असेल किंवा सर्टिफिकेट बनवण्यासंदर्भात तुम्हाला कुठलीही मदत लागत असेल तर नक्की मी दिलेल्या नंबरवर फोन करा. तर चला, जे माझे सबस्क्रायबर आहेत किंवा जे लोक माझा व्हिडिओ बघतात त्यांनी जुन्नर तालुक्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून तुमच्या या एका छोट्याशा कृत्यामुळं आपल्या या दिव्यांग बांधवांना मदत होईल. तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.